बारावीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. B S C agriculture and B Tech agriculture engineer या डिग्री कोर्सेससाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे तीन आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे दहा.
साईबाबांच्या शिर्डी येथे यावर्षी देखील गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या वतीनं यावर्षी देखील नऊ जुलै ते शुक्रवार दिनांक अकरा जुलै या काळामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या निमित्ताने संस्थांकडून एक लाख सहासष्ट हजार दोनशे बहात्तर भक्त मंडळी सभासदांना श्री गुरुपौर्णिमा उत्सवाचे निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आली आहे. तीन लाख पन्नास हजार देणगीदार साईभक्तांना ईमेलद्वारे निमंत्रण देण्यात आले आहे. या गुरुपौर्णिमा उत्सवाच्या संदर्भात संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर काय म्हणाले पहा.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव जो आहे तो साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवाची पूर्वतयारी म्हणून जवळपास एक लाख सहासष्ट हजार भक्तमंडळ सदस्य जे आहेत त्यांना उत्सवाची निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आलेली आहे. त्यासोबतच संस्थांची ज्यांनी वेळोवेळी देणगी दिलेली आहेत असे डोनर्स, आरतीला आलेले भक्त, त्याचप्रमाणे ज्यांनी पेड पास घेऊन दर्शन घेतलेले आहे अशा जवळपास पावणे चार लाख साई भक्तांचा डेटा आमच्याकडे आहे. त्या सर्वांनासुद्धा जे आहे ते गुरुपौर्णिमा उत्सवाची निमंत्रण पत्रिका जी आहे ती पाठवण्यात आलेली आहे. जवळपास तीन ते साडेतीन लाख साई भक्त जे आहेत गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये तीन दिवसामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे आणि त्या दृष्टीने जे आहे ते अतिरिक्त व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. जवळपास सव्वा लाख स्क्वेअर फुटाचा जो आहे मंडप जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. म्हणजे भक्तनिवासच्या ठिकाणी काही मंडप राहतील, काही पालख्या या ठिकाणी येत असतात, तर तीन ठिकाणी पालखी मार्गावर सुद्धा मंडप जे आहे ते उभारण्यात आलेले आहेत.
वीस हजार साई भक्तांची जी आहे संस्थांचे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतील त्यांना दर्शनानंतर बुंदी प्रसाद वाटपासाठी जे जवळपास साठ क्विंटलचा बुंदी बुंदी प्रसाद तयार करण्यात येईल आणि एक दीडशे क्विंटलचा जो आहे लाडू प्रसाद जो आहे तो तयार करण्यात येईल भक्तांना वाटप वाटप करण्यासाठी. तीन दिवसाचा जो उत्सव आहे त्या उत्सवाची सुरुवात जी आहे नऊ जुलैला काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक निघेल. त्यानंतर अखंड पारायण जे आहे, साईचरित्र पारायण जे आहे ते सुरू होईल. दहा जुलै जो आहे तो उत्सवाचा मुख्य दिवस आहे. या दिवशी जे आहे ते मंदिर रात्रभर भक्तांसाठी खुलं राहील. अकरा जुलैला जे आहे ते दहीहंडीच्या कार्यक्रमाने उत्सवाची सांगता होईल. या तीन दिवसीय कार्यक्र कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उत्सवाच्या मुख्य दिवशी जे आहे अनुराधा पौडवाल मॅडम यांचे भजन संध्या जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. जे साई भक्त या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी येणार आहेत त्यांची राहण्याची, भोजण्याची भोजनाची जी आहे सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. सोबतच जे आहे सुरक्षिततेच्या दृष्टीने जो आहे तो अतिरिक्त पोलीस बंदोबस्तसुद्धा जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आत्तापर्यंत जे आहे ते तीस पालख्यांची नोंदणी जी आहे ती झालेली आहे आणि त्यांची राहण्याची व्यवस्था जी आहे सर्वसाधारणपणे आपण साई धर्मशाळा या ठिकाणी करतो आणि पालख्या ज्या आहेत त्या पालख्या लेंडीबागेमध्ये, त्याचप्रमाणे नवीन दर्शन लाईन जी आहे त्या ठिकाणी पालख्यांची व्यवस्था करतो आपण. जे भक्त या ठिकाणी येणार आहे त्यांची सुरक्षिततेचा विषय जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. संस्थान परिसर असेल, आपण बाबांची रथाची मिरवणूक काढतो, असं वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि माननीय एस पी साहेबांना जे आहे ते अतिरिक्त पोलीस बंदोबस्ताची सुद्धा मागणी केलेली आहे. त्याच्यामुळं हा सर्व पोलीस बंदोबस्त जो आहे तो भक्तांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पुरेसा आहे. दर्शनच्या संदर्भाने जे आहे ते कमिटीमध्ये विषय ठेवून त्या संदर्भाने आम्ही एक दोन दिवसामध्ये निर्णय घेऊ. त्याच्यामध्ये सर्व साई भक्तांनी जे आहे या गुरुपौर्णिमा उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.